मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे पुनश्च एकदा तुमचं माझ्या DK TeachersSupport या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, सन दोन हजार चोवीस पंचवीस हे शैक्षणिक वर्ष जवळपास आता सुरू झालेलं आहे आणि लवकरच आपल्याला काही ऑनलाईन कामंसुद्धा करावी लागणार आहेत आहेत आणि ऑब्वियसली आपण तुमच्यासोबत असणार आहोत. वर्षभरात जी काही ऑनलाईन कामं करावी लागतील, जे काही नवीन नवीन गोष्टी येतील ते आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला मार्गदर्शन त्याचं करण्यात येईल. त्याच्या बाबतीत माहिती आपल्याला या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून देण्यात येईल. तेव्हा तुमच्यापैकी अजूनही कोणी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करून नोटिफिकेशनसुद्धा ऑन करा, म्हणजे जेव्हा नवीन व्हिडिओ येईल त्याचं तुम्हाला लगेच माहिती मिळेल. तर मित्रांनो, यावर्षी सुरुवातीलाच आपल्याला विद्यार्थी प्रमोशन पहिल्यांदा ऑनलाईन स्वरूपात करावी लागणार आहेत. आता विद्यार्थी प्रमोशन ही दोन्ही पोर्टलला आपल्याला करावी लागतात, एक स्टुडंट पोर्टल आणि दुसरं युडायस पोर्टल. युडायस पोर्टल हे सुद्धा आता नवीन केंद्र शासनाचं आपल्याकडे सुरू झालेलं आहे गेल्या दोन वर्षापासून आणि स्टुडंट पोर्टल हे सरळमधलं आधीच आपल्याकडे आहे. तर दोन्हीकडे जरी कामं आपल्याला बऱ्यापैकी सेम करावी लागत असली तर पद्धत मात्र बरीच वेगळी आहे. वेगवेगळ्या पद्धतीनं ती दोन्ही कामं करावी लागतात. तर दोन्हीचे व्हिडिओ मी तुम्हाला देणारच आहे. सुरुवातीला युडायस पोर्टलचं विद्यार्थी प्रमोशनचं काम सुरू झालेलं आहे आणि युडायस पोर्टलमध्ये विद्यार्थी pramot कसे करावेत ते आपण आजच्या व्हिडिओमधून पाहणार आहोत. म्हणजे सन दोन हजार तेवीस चोवीसमध्ये जे विद्यार्थी ज्या इयत्तेत होते ते आता चोवीस पंचवीसमध्ये पुढल्या इयत्तेमध्ये आपल्याला pramot करायचे आहेत. आता विद्यार्थी pramot करत असताना स्टुडंट पोर्टलमध्ये काही एक्स एक्स्ट्रा माहिती टाकावी लागते, ती म्हणजे प्रत्येक विद्यार्थ्याची गुण टाकावे लागतात, म्हणजे टक्केवारी जी आहे सर्व गुणांची मिळून वार्षिक परीक्षेची ती टाकावी लागते, तीही पूर्णांकात टाकावी लागते. आणि गेल्या वर्षीच्या विद्या गेल्या वर्षी त्या विद्यार्थ्याचे एकूण उपस्थिती दिवस वार्षिक जे आपण निकालपत्रकावर लिहितो ते ते एकूण वार्षिक उपस्थिती दिवससुद्धा आपल्याला त्या विद्यार्थ्याचे भरावे लागतात आणि तो विद्यार्थी त्याच शाळेत आहे का शाळा सोडून गेला हे सुद्धा आपल्याला नमूद करावं लागतं. तर युडायस पोर्टलमधील या माहितीच्या आधारे विद्यार्थ्यांचं प्रमोशन कसं करायचं तेही आपल्या मोबाईलच्या सहाय्यानं ते आपण आता पाहणार आहोत. ऑब्विसली त्यासाठी आपण जाणार आहोत आपल्या मोबाईलमधील क्रोम ब्राउझरमध्ये जाणार आहोत. क्रोम ब्राउझरमध्ये गेल्यानंतर बघा इथं आता मी तुम्हाला सर्च करून दाखवतो आहे. इथं सर्चला आपण टाकणार आहोत S D M S student, एवढंच पुढं टाकायचं, S D M S students. तर एवढं टाकून आपण सर्च केलं तर बघा udise plus हा जो पहिला सर्च रिझल्ट तुम्हाला आलेला दिसतो इथं बघा, S D M S student module असं त्याच्या पुढं आलेलं आहे युडायस प्लसच्या पुढं, त्याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. इथं क्लिक केल्यानंतर आपण स्टुडंट डेटाबेस मॅनेजमेंट सिस्टीम या ठिकाणी आलेलो आहोत आणि आपल्याला थोडंसं काय करायचं आहे, खाली जायचं आहे. खाली गेल्यानंतर आपल्याला इथं एक विंडो दिसते बघा, जिथं आपल्याला स्टेट सिलेक्ट करायचं आहे आणि नंतर गो बटनावर क्लिक करायचं आहे. तर इथं स्टेटमध्ये क्लिक केल्यानंतर बरीच आपली सगळी राज्य दिसतात, त्यातलं आपलं महाराष्ट्र राज्य आपण निवडून काय करणार आहोत, त्याला क्लिक करणार आहोत आणि नंतर गो बटनावर क्लिक करायचं आहे. इथं गेल्यानंतर आपल्याला आता लॉग इनची विंडो आलेली आहे. आपला युजर I D म्हणजेच आपला युडायस नंबर, जो आपल्याला UDISE प्लसचा तुमचा जो पासवर्ड आहे तो तुमच्या लक्षात असेल किंवा तुमचा क्रोम ब्राउझरला सेव्हही असेल तो टाकायचा आहे. नंतर कॅप्चा एंटर टाकून लॉग इन करायचं. इथं आता मी माझा I D select करतो, पासवर्ड टाकलेला आहे, कॅप्चा जो दिलेला आहे स्मॉल वगैरे जो जसा आहे तसा तो आपल्याला काय करायचा आहे, एंटर करायचा आहे, अंक अक्षर व्यवस्थित. आणि परत काय करायचं आहे, खाली लॉग इन बटन आहे. आता बघा, गेल्या वर्षींचे काहींचे जर पासवर्ड जर तुमच्या लक्षात नसेल तर फॉरगॉट पासवर्डवरून तुम्ही पासवर्डसुद्धा तुमचा फॉरगॉट करू शकता. मुख्याध्यापकांच्या मोबाईल नंबरला तो पासवर्ड मिळून जाईल. ठीक आहे, इथे मी लॉग इनवर क्लिक करतो. लॉग इन झालेलं आहे, इथं बघू शकता तुम्ही, इथं अटेन्शन आलेलं आहे, अकॅडमिक इयर ट्वेंट दोन हजार चोवीस पंचवीस हॅज स्टार्टेड आणि हे तुम्ही आता सुरू करायचं. आता बघा, इथे तुम्ही बघू शकता, जेव्हा आपण ज्या वर्षामध्ये असतो त्या वर्षाची टॅब ही ऑरेंज असते आणि त्याच्या मागच्या वर्षाची टॅब ही ब्ल्यू असते. तर आता तेवीस चोवीस वर्ष संपलेलं आहे, पण तिथंसुद्धा जाऊन तुम्ही मागची माहिती बघू शकता. पण आता आपल्याला प्रमोशनचं काम मात्र चोवीस पंचवीस या टॅबमध्ये करायचं आहे. तर चोवीस पंचवीस या टॅबवर आपल्याला क्लिक करायचं आहे. इथं पहिल्यांदा ही जी शाळेची माहिती दिसते तुम्हाला, कॅटेगरी, क्लास वगैरे हे सगळं हे क्लोज करायचं आहे. क्लोज केल्यानंतर आता इथं हे मोबाईलवर घेतले असल्यामुळं एका बाजूला असे मेनू आलेले नाही, तर सगळं काही एकाखाली एक असणार आहेत. बघा, सुरुवातीला आपण आता मी वरती ढकलतो, इथं शाळेची थोडक्यात तुमची माहिती आहे. Total enrolment zero, total boys zero, total girls zero, total सगळं झिरो आहे. का तर आपण अजून कोणतंच प्रमोशन केलं नसल्यामुळं चोवीस पंचवीसमध्ये सगळं झिरो दाखवत आहे. थोडंसं वरती घेतल्यानंतर मा-, मा-, शाळेतले इयत्ता दिसत आहेत, एक, पहिली, दुसरी, तिसरी, चौथी, तुकड्या दिसत आहेत. तुकड्या एकच असेल तर एक एज दाखवणार. त्यानंतर बॉईज बघा झिरो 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 आहेत, गर्ल्स झिरो झिरो आहेत, टोटलसुद्धा झिरो आहेत आणि सगळंच झिरो आहे. हे का तर प्रमोशन केलेलं नाही. तर हा झाला डॅशबोर्ड. आता डॅशबोर्ड झाल्यानंतर परत आपण थोडंसं काय करणार आहोत बघा, थोडंसं खाली जाणार आहोत आणि आपल्याला आपला आता याच्यातले मेनू आपल्याला घ्यायचे आहे. आता मेनू घेण्यासाठी काय करायचं आहे बघा, आपल्याला इथं हा जो इथं माझा बाण दिसतोय लाल, तिथं तुमचे तीन डॉट्ससुद्धा दिसतील. आता हे क्रोम अपडेटला आल्यामुळे ते बाण दिसतोय, तिथं तो बाण असेल किंवा तुमचा तीन डॉट असतील, त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर हे जे मेनू उघडतात त्याच्यामध्ये थोडंसं वरती जाऊन इथं तुम्हाला डेस्कटॉप साईट नावाचा जो मेनू दिसतोय त्याच्या समोरील चौकोनात तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर इथं मी क्लिक करतो. आता क्लिक केल्यानंतर ही साईट आपल्याला कम्प्युटरच्या स्वरूपात ओपन झालेली दिसते. आता इथं तुम्ही बघू शकता ह्या डाव्या बाजूला हे सगळे काय आलेले आहेत, मेनू आलेले आहेत आणि इथं हा तो मगाचा डॅशबोर्ड आलेला आहे, प्रत्येक इयत्तेत झिरो अस असलेले विद्यार्थी. बघा, हे मी थोडंसं झूम करतोय, सगळं झिरो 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 दाखवत आहे आणि डाव्या बाजूला घेतल्यानंतर हे सगळे मेनू दिसत आहेत. आता आपण कोणत्या मेनूवर आहोत, स्कूल डॅशबोर्ड या मेनूवर आहोत आपण. त्यानंतर हे school profile, list of all student ह्या सगळ्या गोष्टी आहेत. पण आता जे प्रमोशनचं आपल्याला काम करायचं आहे ते इथं करायचं आहे, प्रोग्रेशन ॲक्टिव्हिटी या ठिकाणी आपल्याला काम करायचं आहे. तर त्याच्यावरती मी सिम्पली क्लिक करतो. प्रोग्रेशन ॲक्टिव्हिटीवर क्लिक केल्यानंतर थोडंसं उजव्या साईडला आपण सरकवून घेऊया, म्हणजे डाव्या साईडला सरकवायचं आहे थोडक्यात. तर उजव्या बाजूला हे काही मेनू उघडलेले तुम्हाला दिसतील. आता हा मोबाईलवर करत असल्यामुळे इकडे तिकडे विंडो सरकवण्याशिवाय आपल्याला पर्याय नसतो. तर इथं बघा, प्रोग्रेशन मॉड्यूल याच्याखाली एक गो बटन आहे, ते आपल्याला वापरायचं आहे. पण त्याच्या पुढे सुद्धा काही तीन बटन आहेत. आता या तीन बटनांबाबत आपण फार विचार करायचा नाही. व्ह्यू समरी म्हणजे तुम्ही जे काम केलेलं आहे इकडच्या बाजूनं ते इथं सगळं दिसत आहे, दिसणार आहे. आणि हे जे फायनल प्रोग्रेशन जे आहे ते सगळ्या वर्गाचं प्रमोशन झाल्यानंतर या ठिकाणी जाऊन फायनल प्रोग्रेशन केल्याशिवाय तुमचं काम संपत नाही बघा इथं. आणि हे कधी करायचं आहे, जेव्हा प्रत्येक वर्गाचं शंभर टक्के प्रमोशन पूर्ण होईल तेव्हाच या ठिकाणी जायचं आहे, तोपर्यंत इथं जायचं नाही. फक्त आपण जाऊन दाखवतो तिथं. बघा, फायनल प्रोग्रेशनवर मी क्लिक करतो आणि इथं काय म्हटलेलं आहे, तेवीस चोवीसचं तुमचं सगळे विद्यार्थी प्रमोट झालेले आहेत. आता कोणतेही यानंतर हे जेव्हा तुम्ही सबमिट कराल, इथं टिक करून या चौकोनात टिक करून सबमिट कराल तेव्हा परत तुम्हाला कोणत्याही प्रकारचं प्रमोशन करता येणार नाही. त्यामुळे इथं आपल्याला आत्ताच जायचं नाही, ठीक आहे. त्यामुळे मी थोडंसं बॅक जातो प्रोग्रेशन ॲक्टिव्हिटीमध्ये आणि आता इथे या गो बटनावर मी इथे या गो या ठिकाणी जाऊन मी प्रमोशनला सुरुवात करणार आहे. तर गोवर जातो मी. आता इथं बघा, इथं काय इथं आता हा जो फेस दिसतो याचा अर्थ आपलं काहीही काम झालेलं नाही, नो रेकॉर्ड फाउंड आहे. तर आता इथं जाऊन आपल्याला ज्या वर्गाचं प्रमोशन करायचं तो वर्ग निवडायचा आहे आणि त्याची तुकडी निवडून गो करायचं आहे, ठीक आहे. मी इथं सिलेक्ट क्लासवर क्लिक करतो, दुसरी निवडतो. मी तुम्हाला माहितीसाठी दुसरी निवडलं आहे, पण तुम्ही शेव पहिल्यापासून तर ते पहिली इयत्ता दुसरी इयत्ता घेऊ शकता, ठीक आहे. परत इथं आता मी तुकडी घेतो ए आणि गोवर क्लिक करतो, ठीक आहे. गोवर क्लिक केल्यानंतर इथं बघा माझ्या दुसरीच्या वर्गातले दोन विद्यार्थी आहेत, त्या दोन विद्यार्थ्यांची लिस्ट इथं आलेली आहे आणि त्यांच्या समोरचे काही चौकोन ब्ल ब्लॉक आलेले दिसत आहे. आता पहिल्या कॉलममध्ये विद्यार्थ्यांचा नंबर आहे, दुसऱ्या कॉलममध्ये विद्यार्थ्यांची माहिती आहे, नाव वगैरे हे सगळं. तिसऱ्या कॉलमपासून आपल्याला काम करायचं आहे. तिसरा कॉलम आहे प्रोग्रेशन स्टेटस, इथून स्टेटस सिलेक्ट करायचं आहे, इथे मार्क टाकायचे आहेत, इथे डेज टाकायचे आहेत, किती दिव दिवस तो उपस्थित होता. त्यानंतर इथं तो स्टेटस म्हणजे तो याच वर्गात आहे का पुढच्या वर्गात गेला, दुसऱ्या शाळेत गेला ते टाकायचं आहे. आणि इथं या वर्षीचा त्याचा तुकडी कोणती आहे ती निवडायची आहे. शक्यतो एक तुकडी असेल तर तीच तुकडी येणार आणि अपडेटवर क्लिक करायचं, असं सगळं करायचं. आता बघा, एका पहिल्या विद्यार्थ्याचं मी तुम्हाला करून दाखवतो. पहिली विद्यार्थिनी आहे, तिचं मी आता पहिल्यांदा प्रोग्रेशन स्टेटस निवडतो. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर एकूण पाच स्टेटस आलेले आहेत, त्यातलं कुठलं सिलेक्ट करायचं बघा, promoted, not passed, promoted without examination, discontinued before examination, repeater. यापैकी आपल्या प्राथमिक शाळेत शक्यतो प्रमोटेड हाच कॉलम आपल्यासाठी महत्त्वाचा आहे. आणि आर टी एद्वारे एखाद्यानं पुढच्या वर्गात जर घेतला असेल तर विदाऊट एक्झामिनेशन, असं कुठं होणार नाही, डिस्कंटिन्यू पण होणार नाही. त्यामुळं पहिलाच सगळ्यांसाठी उपयोग आहे, त्यामुळे प्रमोटेडवर मी क्लिक करतो. त्यानंतर या विद्यार्थिनीला टक्केवारी किती मार्कांची आहे ती आपल्याला काय म्हणतात ते राऊंड फिगरमध्ये टाकायची, पॉईंटमध्ये टाकायची नाही. ठीक आहे. त्यानंतर टोटल दिवस, एकूण वर्षातले हजार दिवस या विद्यार्थिनीचे आपल्याला टाकायचे आहेत. ठीक आहे, टाकलेलं आहे. आता स्कूलिंग स्टेटस दोन हजार चोवीस पंचवीसचं त्याचं स्टेटस काय आहे ते इथून सिलेक्ट करायचं आहे. बघा, सिलेक्टवर मी क्लिक करतो. एकूण दोन स्टेटस आहेत. स्टडिंग इन सेम स्कूल म्हणजे याच शाळेत शिकत आहे पुढच्या वर्गातसुद्धा, किंवा या दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये ती दाखला घेऊन गेलेली आहे. तर माझ्याकडे ही विद्यार्थी याच शाळेत शिकत आहे म्हणून मी इथं क्लिक करतो. आता हे निवडणं खूप महत्त्वाचं आहे बरं का. तुमच्या शेवटच्या वर्गातले जे विद्यार्थी आहेत, जे पुढच्या शाळेमध्ये जाणार आहेत, त्या विद्यार्थ्यांचे सगळ्यांचे स्टेटस हे दुसरा येणार आहे, लेफ्ट विथ टी सी. हां, हे सगळ्यांचं स्टेटस येणार आहे. हे जर स्टेटस तुम्ही ठेवला नाही तर तो पुढ दुसऱ्या शाळेत गेलेल्या विद्यार्थ्याला त्या शाळेला तुमच्याकडून इम्पोर्ट करता येणार नाही. त्यामुळे हे स्टेटस निवडताना तुम्ही काळजीपूर्वक निवडायचं आहे. किंवा मधल्या वर्गातले सुद्धा काही विद्यार्थी दाखले घेऊन जातात, त्यांचंसुद्धा तुम्ही लेफ्ट विथ टी सी करायचं आहे. आणि जे तुमच्याच शाळेमध्ये यावर्षी शिकणार आहेत त्यांना मात्र स्टडिंग इन सेम स्कूल करायचं. ठीक आहे, thank you. आता तिसरीमध्ये ती विद्यार्थिनी जाणार आहे म्हणून इथं तिसरीमधली तिची तुकडी निवडायची. माझ्याकडे सगळ्या वर्गाच्या एक एकच तुकडे आहेत, त्यामुळे मला फक्त ए ऑप्शन दिसतोय, मी ए ऑप्शन निवडलेला आहे. त्यानंतर आता ही एवढी माहिती झालेली आहे. बघा कोणकोणती माहिती भरली त्या विद्यार्थिनीची मी स्टेटस भरलेला आहे, मार्क्स भरलेले आहेत, नंबर ऑफ अटेंडन्स भरलेले आहेत, स्टडिंग इन सेम स्कूल केलेलं आहे. आणि आता काय करायचं आहे, मला अपडेट यावरती क्लिक करायचं आहे. अपडेटवर क्लिक करतो. एका विद्यार्थिनीची माहिती ही बघा अपडेटेड सक्सेसफुली झालेली आहे, त्याला ओके करायचं आहे. ठीक आहे. आता मला दुसऱ्या विद्यार्थी, या माझ्या शाळेमध्ये दोनच विद्यार्थी आहेत दुसरीमध्ये, आता त्याचंसुद्धा काम करतो मी. पहिल्यांदा प्रोग्रेशन स्टेटस प्रमोटेड, त्यानंतर एकूण त्याला मिळालेले गुण राऊंड फिगरमध्ये टाकलेले आहेत, त्यानंतर नंबर ऑफ अटेंडन्स, तो किती दिवस हर वर्षात हजर होता टाकलेला आहे. त्यानंतर त्यानंतर बघा हे थोडंसं असं मिनिमाइज वगैरे करावं लागतं मोबाईलवर असल्यामुळं. स्कूलिंग स्टेटस दोन हजार चोवीस पंचवीसमधलं त्याचं status, studying in same school, दोघांचंही तेच आलेलं आहे. येतात पुढच्या वर्गामध्ये आल्यानंतर त्याची तुकडी कोणती आहे, एच आहे. आणि परत एकदा अपडेटवर click, student up details updated successfully असं आलेलं आहे. आता दुसरीच्या वर्गाचं दोन्ही विद्यार्थ्यांचं मी अपडेट केलेलं आहे. इथं तुम्ही ग्रीनमध्ये झालेलं दि बघू शकता, इथं डन आलेलं आहे, पेंडिंग होतं तिथं डन आलेलं आहे. असा माझा एक वर्ग झालेला आहे. एक वर्ग झाल्यानंतर आपण इथं फायनलाइज करायचं आहे प्रत्येक वर्गाला. फायनलाइजवर क्लिक करतो, तुम्हाला रिपोर्ट दिसेल. एकूण प्रमोटेड स्टुडंट दोन आहेत, not passed वगैरे कोण नाही, विदाऊट वगैरे कोण नाही, टोटल दोन. हे असं इथं तुमच्या वर्गाचा पूर्ण पट दिसला पाहिजे, तर आणि तरच तुम्हाला काय करायचं आहे, कन्फर्मवर क्लिक करायचं. तर माझ्या दो पूर्ण वर्गाचा पट दिसतोय, मी कन्फर्मवर क्लिक करतो.
Progression activity all students call class second and section A has been successfully completed. या वर्गाचं काम सक्सेसफुली झालेलं आहे. ओके करतो. ठीक आहे. आता हे माझं काम झालेलं आहे दुसरीच्या वर्गाचं. बघा, आता मी इथं काय करतो, स्कूल डॅशबोर्डवर येतो. मग अशी जे आपल्याला झिरो दिसत होतं ते दुसरीचं दिसतंय काय फक्त आपण बघायचं आहे. स्कूल डॅशबोर्डवर आल्यानंतर हे बघा, इकडं बाजूला घेतो मी थोडंसं. तर तिसरीच्या वर्गामध्ये अजूनही विद्यार्थी दिसत नाहीत, हे आपल्याला कदाचित थोड्या वेळाने दिसतील. म्हणजेच या पद्धतीने आपल्याला काय करायचं आहे, सगळे करायचे आहेत. आणि नंतर मग या ठिकाणचे जे व्ह्यू मॅनेज वगैरे आहेत या बाबतीत मी तुम्हाला पुढच्या एखाद्या व्हिडिओमध्ये सांगेन. तर मित्रांनो, या पद्धतीनं स्टूड स्कूल युडायस पोर्टलमधील विद्यार्थ्यांचं प्रमोशन करायचं आहे. अतिशय सोपं काम आहे, मोबाईलच्या सहाय्यानं तुम्ही करू शकता. फक्त तुम्हाला दोन गोष्टींची माहिती पाहिजे. प्रत्येक विद्यार्थ्यांचे टो टक्केवारीची टक्केवारी किती आहे राऊंड फिगरमध्ये ती माहिती पाहिजे आणि उपस्थित दिवस माहिती पाहिजे आणि तो विद्यार्थी त्या वर शाळेत शिकतोय का बाहेर गेला एवढं माहिती पाहिजे की मग तुम्ही तुमच्या विद्यार्थ्यांच्या शाळेतली प्रत्येक वर्गाचं प्रमोशन करू शकता. आणि नंतर मग अशी सांगितल्याप्रमाणे सगळ्या वर्गाचं प्रमोशन कंप्लीट झालं की मग या ठिकाणी जाऊन फायनलाइज प्रोग्रेशन करून तुम्हाला कन्फर्मेशन द्यायचं आहे, तोपर्यंत द्यायचं नाही. तर मित्रांनो, माहिती कशी वाटली मला नक्की खाली कमेंटमध्ये लिहून कळवा. अजून कोणता व्हिडिओ, कोणती शंका असेल तर त्या बाबतीत सुद्धा कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच एका अपडेटेड व्हिडिओमध्ये वर्षभर. तोपर्यंत take care and good bye.